नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एका ब्लाऊज पीसपासून न शिवता न कट करता बघू शकतात अतिशय छान आणि सुंदर असं गुढी वस्त्र तयार करणार आहोत, जे बनवायला अगदी सोपं आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. तर बघू शकतात या ठिकाणी आपण दोन ब्लाऊज पीस घेणार आहोत. एक काठाचा ब्लाऊज पीस आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि दुसरा असा साधावाला ब्लाऊज पीस आपल्याला घ्यायचा आहे जो साईजने कमी असेल. तर आपण या ठिकाणी गुढी कशी बनवायची हे तर बघणारच आहोत, पण त्या अगोदर मी तुम्हाला खूप महत्त्वाचे आणि खूप तुमच्या कामी येणारं या ठिकाणी एक वस्तू तुमच्यासोबत शेअर करते. बघू शकतात येणाऱ्या गुढीपाडव्यामध्ये प्रत्येकाला वाटतं की नवीन वस्त्र नवीन साडी आपण घातली पाहिजे, परंतु प्रत्येक वेळेस नवीन साडी खरेदी करायला आपल्याकडे पुरेसे पैसे नसतात आणि त्यामुळे आपण प्रत्येक सणाला अशा नवीन साड्या घेऊ शकत नाही. तर त्यासाठी आज मी तुमच्यासाठी अतिशय छान अशी साडी तुमच्यासोबत शेअर करते. बघू शकतात ही साडी मी ऑनलाईन घेतलेली आहे आणि येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी तुम्हाला जरी अशी साडी जर घ्यायची असेल तुम्ही नक्कीच घेऊ शकतात. खूप कमी किमतीमध्ये ही साडी मला मिळालेली आहे. तुम्हाला जरी ही साडी जर आवडली असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. बघू शकतात तिला कलर देखील तिचा शाईन असा कलर आहे आणि विशेष म्हणजे ती कपडा देखील अगदी सॉफ्ट आहे. कमी रेटमध्ये ही साडी आपण घेऊ शकतो आणि आपला गुढीपाडवा अतिशय छान आणि सुंदर असा साजरा करू शकतो. ही साडी मी घेतली आहे फक्त आणि फक्त 450 रुपयाला. तुम्हाला जर अशी साडी घ्यायची असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्हाला साडी जर आवडली असेल ते देखील मला सांगा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी या ठिकाणी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. दोघं साईडला काट असणारा ब्लाऊज पीस आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला छोटासा ब्लाऊज पीस देखील घ्यायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला माप घ्यायचा आहे. बघा आतमध्ये जो ब्लाऊज पीस ठेवणार आहे तो माझ्याकडे छोटा ब्लाऊज पीस नसल्यामुळे मी आहे अशाच मोठ्या ब्लाऊज पीसची घडी करून याला यूज करत आहे. बघा आता जो मोठावाला ब्लाऊज पीस आपण घेतलेला आहे त्याच्या अशा प्रकारे आपल्याला प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे. या ठिकाणी आपल्याला कुठल्याही शिवायची किंवा कापायची काहीच कशाचीच गरज नाही आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला गुढीला दोरीने बांधायची देखील गरज नाही आहे. अगदी अगदी सोप्या पद्धतीची ही गुढी या ठिकाणी नवीन पद्धत आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. बघा अशा प्रकारे व्यवस्थित प्लेट्स तयार करून झाल्यानंतर हा भाग मी साईडला ठेवत आहे. त्यानंतर आता दुसरा जो ब्लाऊज पीस होता तो देखील आपल्याला अशाच प्रकारे सेम आधीच्या जशा प्लेट्स तयार केल्या त्याच पद्धतीने याच्या देखील आपल्याला प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर आता हा मोठावाला जो भाग आहे तो आपल्याला खाली ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो छोटावाला पीस आहे तो आपल्याला यावरतून ठेवायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला ह्या ज्या प्लेट्स आहे व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा वरचा जो छोटावाला पीस आहे तो देखील यावरती ठेवायचा आहे आणि त्याचा जो सेंटर आहे व्यवस्थित सेंटर पकडून आपल्याला त्या ठिकाणी काटेपिनने पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते भाग इकडे तिकडे होणार नाही आणि आपली जी गुढी आहे ती व्यवस्थित दिसेल. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता बघू शकता ज्या काठीला आपल्याला गुढी लावायची आहे त्या काठीवरती फक्त हे जे बनवलेलं आपण प्लेट्स बनवल्या ते फक्त ठेवून द्यायचे आहे. या ठिकाणी आपल्याला कुठे दोऱ्या जे आपण दोरीने बांधतो ते देखील बांधायची गरज नाही आहे. बघा अशा पद्धतीने ज्या ठिकाणी आपल्याला गुढी लावायची आहे त्यावरती त्या काठीवरती आपल्याला व्यवस्थित हे पिन वगैरे लावून बघा एक भाग मी या वरचा जो ब्लाऊज पीस होता त्याचे दोघंही भाग अशा प्रकारे वरच्या साईडला पिनाने पॅक करून घेतलेले आहे. त्यानंतर हाताच्या मदतीने याला व्यवस्थित सेट करायचं आहे. आणि त्यानंतर आता खालचा जो ब्लाऊज पीस आहे काठवाला तो देखील आपल्याला अशा प्रकारे वरच्या साईडला घेऊन तिथे देखील एक पिन लावायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे करायचं आहे. आणि बघा अतिशय छान आणि सुंदर अशी आपली जे गुढी वस्त्र आहे ते तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हे गुढी वस्त्र कसं वाटलं ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. आणि विशेष म्हणजे तुम्ही ती साडी मी सुरुवातीला तुम्हाला दाखवली ती तुम्ही नक्की घ्या. खूप छान आणि सॉफ्ट कपडा आहे. येणाऱ्या गुढीपाडवा जर तुम्हाला चांगला आणि छान असं सेलिब्रेट करायचं असेल तर तुम्ही त्या प्रकारची साडी आणि या प्रकारची गुढी नक्कीच ट्राय करून बघा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माझी मेहनत तुम्हाला ही थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि I hope की तुम्हाला सर्व गोष्टी सांगितलेल्या समजल्या असतील. काही जर तुमचे प्रश्न असतील तर ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. मी तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा.